काय करायचं ती मला कर, पण माझ्या आईला काही होऊ देऊ नको. मी असं मागायचं देवाला, तरी पण त्यानं माझ्या आईला नेलं शेवटी. मी त्यावेळेस एक विचार केला होता की बा आजपासून देवाला मानायचंच नाही, अजिबात मानायचं नाही. आज पण रोजच्यासारखीच रुटीन चालू होती. सकाळ सकाळी अनुष्का लवकर उठली, चिवचं आवरणं, माझं आवरणं, तिचं आवरणं, स्वयंपाक करणं, हे करणं, ह्याच्यामध्ये सगळा दिवस जातो रोज तिचा. आणि आज पण तेच घडलं आमच्यासोबत. लवकर उठली, लवकर उठून तिनं चिवला आंघोळ वगैरे घातली, सगळं झालं. मी दुकानमध्ये बसलो होतो आणि ती स्वयंपाक करत होती. तिचं इतकं झटपट आवरणं चालू होतं. आज मला कळलंच नाही झटपट का आवरते एवढं. मला असं वेगळंच जाणवलं आलं, नेमकं असं का करायला लागले ही. पण आज मला माहीत नव्हतं की आज अक्षय तृतीया आहे म्हणून, आणि हे मला माहीतच नव्हतं. मला तिनं सांगितलं की आज अक्षय तृतीया आहे बोलली की, आणि म्हटली सासूचा फोटो काढून द्या म्हणली आईचा, आज पूजा वगैरे करायची आणि निवद वगैरे दाखवायचं. मला ती असं बोलली. म्हणलं ठीक आहे देतो काढून बोललो. मी तिला फोटो वगैरे काढून दिला आणि ती बोलली की तुम्हीच पूजा करा, मी तुमच्याकडे सगळं आणून देते. आणि त्यानंतर हो ठीक आहे बोललो मी तिला. नंतर फोटो वगैरे काढला, नंतर मी फोटो वगैरे पुसून घेतला आणि त्यानंतर पूजा करू लागलो. पूजा करता करता मित्रांनो एवढं मन असं भारावून गेलं ना, खरंच खूप म्हणजे खूपच भारावून गेलं. जर आज माझी आई असती, आज मला कुठल्याच गोष्टीची कमी नसती पडली. कारण की जे काही करत होतो ना त्यावेळेस मी तिचं सगळं तिच्यासाठी करत होतो, बाकी कोणासाठी नाही. त्यावेळेस माझं लग्न पण झालेलं होतं आणि मी बायकोपेक्षा सर सगळ्यात अगोदर मी आईला मानायचो, कारण की तिचं दुखत होतं हे सगळ्यांना माहीतच आहे. त्यावेळेस तिला काय झालं होतं ना हे पण तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे मित्रांनो. तिला कॅन्सर होता. आता भरपूर जण मला बोलतात की बाबा तू तुझ्या आईला घेतच नाही व्हिडिओमध्ये, तू तुझ्या आईला घेतच नाही व्हिडिओमध्ये. आज सगळेजण मला बोलतात, <coughs> पण त्यांना कुठं माहिती आहे माझी आई माझ्यासोबत नाही आहे आज. पण काय करणार मित्रांनो, आपण नियतीपुढं काहीच करू शकत नाही. कारण की ज्या व्हायच्या गोष्टी असतात ना त्या होतच राहतात. जीवनामध्ये जो माणूस आलेला तो एक ना एक दिवस जाणार हे आपल्याला माहीतच असतं. पण असं अचानक कधी सोडून जाईल हे कधी वाटलं नव्हतं मला. एखादा आजार झाला ना माणसाला, तो त्याला वर घेऊन गेल्याशिवाय राहतच नाही. तसंच माझ्या आईसोबत घडलं. आईला कॅन्सर झाला होता. एक मित्रांनो मला त्यावेळेसची एक गोष्ट आठवते. ज्यावेळेस आम्ही हॉस्पिटलमध्ये होतो ना त्यावेळेस मला तिची माया, आईची माया काय असते ना हे मला कळून आलं. काय बोलू मा मलाच कळत नाही आहे मित्रांनो, खरंच खूप वाईट वाटतंय. जर आज माझी आई असती ना, माझ्या आईनं खरंच मला कुठल्या गोष्टीची कमी पडून दिली नसती. जे पाहिजे ते, जे जसं पाहिजे तसं माझ्यासाठी केलं असतं तिनं. आणि अनुष्काला पण कुठल्या गोष्टीची कमी पडू दिली नसती. कारण की आई हे सगळं काही असतं, देव सगळीकडे लक्ष देऊ शकत नाही, त्यासाठी त्यांना आईला आपल्यासाठी आईला पाठवलंय.
खूप त्रास होतो मित्रांनो, खरंच खूप त्रास होतो. जेवढं काही कमवतोय ना जीवनामध्ये तेवढं आपल्या बायको लेकरांसाठी कमवतोय, वडील आहेत माझे त्यांच्यासाठी कमवतोय. पण त्याच जागी जर माझी आई असती तर आज किती हॅप्पी राहिलो असतो आम्ही, ह्याचा पण विचार करू शकत नाहीत आम्ही. आईनं लहानाचं मोठं केलं, सांभाळलं मला, तिनं जे नाही ते माझ्यासाठी केलं खूप काही. जर मी कुठल्या गोष्टीचा हट्ट केला मला ती गोष्ट द्यायची आणून, धर बाळा तुझ्यासाठी धर, असं बोलायची ती मला. जीवनात असं वाटतं की तिच्या जागी जर मी गेलो असतो ना खरंच खूप चांगलं झालं असतं, कारण ती तरी राहिली असती या जीवनामध्ये, तिनं जीवन जगलं असतं, कारण तिचं वयच काही नव्हतं मित्रांनो. इतक्या लवकर ती आम्हाला सोडून गेली, मग वाईट तर वाटणारच नाही या गोष्टीचं. पप्पा पण एकटे पडले ती गेल्यापासून. कधी कधी विचार जरी केला ना मित्रांनो, खरंच सांगतो खरंच खूप वाईट वाटतं आणि इतकं रडू येतं ना, खरंच मन भरून येतं. कारण की आई यामुळे मला घरीच थांबू वाटेना. मी लगेच घरातून निघून आलो. म्हणलं जर आपण अनुष्का समोर जर रडलो, थोडं जरी असं वेगळं मनाला लावून घेतलं तर ती पण रडेल, असा विचार केला मी त्यावेळेस. आणि लगेच मी बाहेर निघून आलो. म्हणलं आता नकोच घरी थांबायचं, कारण की मित्रांनो खरंच वाईट वाटू लागलो, खरंच म्हणजे खूप म्हणजे खूपच वाईट वाटू लागलं. जर आई असती ना आज माझे सगळे हट्ट पुरवले असते, मला जे पाहिजे ना तिनं ते दिलं असतं माझ्यासाठी. आणि अनुष्काला पण कुठल्याही गोष्टीची कमी पडू दिली नसती. लयच प्रेमाने सांभाळलं आम्हाला तिनं, पण मी तिला शेवटी वाचवू शकलो नाही. खूप फिरलो मी तिच्यासाठी दवाखान्यामध्ये, खूप म्हणजे खूपच. आज इथं उद्या तिथं परवा तिसरीकडं, खूप जाग्यावर गेलो, खूप इलाज केला तिचा, पण नाहीच, काहीच फरक पडला नाही. मला माहीत होतं आई आज ना एक दिवस आपल्याला सोडून जाणार हे माहीत होतं, तरी पण खूप वाईट वाटायचं. तरी पण तिला आम्ही वाचवायचा प्रयत्न करायचो. ती असं रडून रडून सांगायची, मला जगू देऊ नका, मला मरायचं, असं बोलायची ती सारखं. कारण की ख खूप त्रास व्हायचा तिला तिचा, खूप म्हणजे खूपच. स्वतःला इतका त्रास करून घ्यायची ना ती, कारण की कॅन्सरनं इतका त्रास होत होता, खूप म्हणजे खूपच त्रास व्हायचा तिला. रात्रंदिवस रडायची, रात्रंदिवस तिला झोप यायची नाही. शेवटी ती आम्हाला सोडून गेली. देवकोरा अशी वेळ खरंच कोणावर नाही यायला पाहिजे.
कारण की खरंच खूप वाईट दिवस पाहायला लावलेले त्या काळानं, खरंच खूप वाईट. ज्यावेळेस आई सोडून गेली त्यावेळेस मी एकच विचार केला, कारण देवानं माझं एक ऐकलं नव्हतं. मी देवाला त्यावेळेस सारखी प्रार्थना करायचो, बाबा काय करायचं ती मला कर, पण माझ्या आईला काही होऊ दे नको, मी असं मागायचं देवाला. तरी पण त्यानं माझ्या आईला नेलं शेवटी. मी त्यावेळेस एक विचार केला होता की बा आजपासून देवाला मानायचंच नाही, अजिबात मानायचं नाही, कुठल्याच गोष्टीमध्ये मानायचं, देवाच्या कधी पाय पण पडायचं नाही, असा विचार केला होता मी. आणि दोन तीन महिने मी तसंच केलं, देवाला बघायचो पण नाही, पाय पण पडायचो नाही, काहीच करायचो नाही. पण अनुष्काने मला खूप समजून सांगितलं, कारण की जाणारा व्यक्ती जाणारच आहे, पण देवाला तर मानावंच लागेल. देव आहे, आपली मागची फॅमिली बघावं लागेल, आपल्या फॅमिलीमध्ये मी आहे, चिऊ आहे, पप्पा आहे, त्यांच्याकडे पण बघावं लागेल ना, यांच्यासाठी तरी देवाला मानावं लागेल. असं म्हणून म्हणून ती मला सारखं सांगायची. जीवनात आलेला एक ना एक दिवस असा वाईट पाहायलाच भेटतो. आईच्या जागी मी गेला असतो तर माझी आई आज खरंच सुखात राहिली असती. खूप त्रास दिला देवाने तिला, खूप म्हणजे खूपच. काय वाईट केलं होतं काय माहिती आम्ही जी जीवनामध्ये तिला पण त्रास दिला आणि आम्हाला पण त्रास दिला त्या गोष्टीचा. आणि मित्रांनो, जाता जाता ती एक शब्द बोलून गेली मला की बाळा, पप्पा जे बोलतील ना ते करायचं, पण त्यांना कधी नाराज करू नकोस, आणि तुझ्या बायकोला जीवापाड सांभाळ आणि लेकराची पण तेवढीच काळजी घे. तिचे हे शब्द ऐकून पण कधी येईल आता काय माहिती माझी आई.